आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
हॉटेल श्री यश रेसिडेन्सीमध्ये मार्गशीर्ष महोत्सव सुरू. वाईमध्ये खाद्य संस्कृतीमध्ये लहान मोठ्या ठिकाणची भर पडली असली तरी हॉटेल श्री यश रेसिडेन्सीनं आपले वेगळेपण अनेक वर्षापासून जपलंय. त्यामुळे अस्सल खवय्यांची पावलं आपोआपच श्री यश रेसिडेन्सीकडे वळत असतात. शाकाहारी व मांसाहारी भोजनांचा जे मनसोक्त आस्वाद घेतात त्यासाठी उत्तम ठिकाण म्हणजेच हॉटेल श्री यश रेसिडेन्सी. शुक्रवार दिनांक 6 डिसेंबर रोजी मोठ्या दिमाखात खवय्यांसाठी मार्गशीर्ष महोत्सव इथं सुरू झालाय. आमचे वाई प्रतिनिधी प्रशांत थोरवे यांनी या महोत्सवाचा घेतलेला आढावा पाहूया.
नमस्कार, मी प्रशांत थोरवे आणि आपण पाहत आहात आपला आवडता चॅनल maharashtranewsmarathi. आपण आहोत वाईमध्ये. जे चवीने खाणार त्याला यश रेसिडेन्सी देणार. अर्थात आपण आहोत यश रेसिडेन्सीमध्ये आणि या यश रेसिडेन्सी हॉटेलमध्ये मार्गशीर्ष महोत्सव या ठिकाणी आरंभलेला आहे, सुरुवात झालेली आहे आणि याचं उद्घाटन या ठिकाणी शेंडगे परिवार बावधन यांच्या मार्फत झालेलं आहे. सर, आज आपण या मार्गशीर्ष महोत्सवामध्ये आज आपण उद्घाटन केलेलं आहे. नेमकं काय भावना आहेत, आपण काय सांगाल या हॉटेलविषयी?
पण या ठिकाणचं जे फूड आहे त्या फूडच्या एक आवड असल्यामुळे ते फूड आम्हाला खेचून घेतं या यश रेसिडेन्सीमध्ये. त्यामुळे आम्ही या ठिकाणी येत असतो. आणि हे कसं आता मार्गशीर्ष महोत्सव असल्यामुळे आम्ही व्हेजचे खवय्ये असल्यामुळे त्या ठिकाणी व्हेजचे नवीन नवीन जे काही आपले पदार्थ आहेत ते खाण्यासाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
शेंडगे ताई, आपण फार पूर्वीपासून या हॉटेलशी कनेक्टेड आहात. नेमकी काय भावना आहे, काय वाटतं या हॉटेलविषयी आल्यानंतर?
एक घरासारखं फिलिंग येतो इथं आल्यानंतर, कारण इथं जे सर्व्हिस आणि जे स्टाफ आहेत जे आम्हाला सपोर्ट करतात त्याच्यामुळं आम्हाला एक घरसारखं एक फिलिंग येतो, त्याच्यामुळं आम्ही इथं ओढून येतो.
ठिकाणी कचरे सर, आपण काय सांगाल? एकंदर आपण स्नेहपूर्ण आपले या परिवाराशी संबंध आहेत, तर आपण या हॉटेलमध्ये अनेक वेळा आला आहात, तर कसं पाहता या हॉटेलविषयी, काय सांगाल एकंदर या हॉटेलविषयी?
या हॉटेलमध्ये ज्या ज्या वेळेस नवीन आलेलो आहे प्रत्येक वेळी नवनवीन पदार्थ तिथं खायला मिळाले आणि अतिउत्कृष्ट पदार्थ आहे. ॲक्च्युली मी पुण्याचा, तर पुण्याची लोकं तशी चोखंदर, पण त्याप्रमाणे जर इथं पाहिलं तर पुण्यापेक्षा मला अधिक चवदार इथं पदार्थ मिळतात आणि वेगवेगळे महोत्सव इथे साजरे केले जातात आणि ग्राहकांना वेगवेगळ्या पदार्थांची चव दिली जाते.
नक्कीच वेगवेगळे पदार्थ या हॉटेलमध्ये दिले जातात आणि नक्कीच वाईकरांची पहिली पसंती हे हॉटेल बनलेलं आहे. या हॉटेलचे मालक आदरणीय यशवंतजी जमदाडे आपल्या समवेत आहेत. सर, आज आपण मार्गशीर्ष महोत्सव सुरू केलेला आहे. नक्की आपल्या हॉटेलमध्ये या मार्गशीर्ष महोत्सवाविषयी काय विशेष असेल, काय सांगाल आपण?
मार्गशीर्ष महोत्सव म्हणजे आपल्याकडं सर्व शाकाहारी व्हेज भाज्या म्हणजे पूर्वीपासून आहेतच आहे, पण आम्ही आता मार्गशीर्ष व्हेज महोत्सवामध्ये 4-5 नवीन डिशेस काढलेल्या आहेत. त्यामध्ये तुमचं व्हेज लॉलीपॉप असेल, मेथी चमन असेल, परत फ्रूट आपलं फ्रूट बीटरूट हे बीटरूटचं कटलेट, असे व्हरायटी 4-5 नवीन डिशेस आम्ही इंट्रोड्यूस केलेले आहेत, त्याचा आस्वाद आम्ही लोकांना देणार आहोत.
नक्कीच उत्तम जे काही आहे ते या यश रेसिडेन्सी यश हॉटेलमध्ये दिलं जातं आणि त्याचंच एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे या हॉटेलचे मॅनेजर. खऱ्या अर्थानं यश कधी मिळतं तर ज्यावेळेस स्टाफ उत्तम असतो, ग्राहकांशी ते कशा पद्धतीने आचरण करतात आणि इथं फाटक सर आणि त्यांचा जो स्टाफ आहे तो अतिशय छान पद्धतीने स्टाफ आहे. सर, काय सांगाल, आज मार्गशीर्ष महोत्सव आपण सुरू केलेला आहात, नेमकं नाविन्य काय या महोत्सवाचं? या
संपूर्ण ग्राहकांना सांगायचं म्हटलं तर प्रथमतः मी प्राधान्य देतो आपला स्टाफ आणि हाऊसकीपिंग असू देत, रेस्टॉरंट स्टाफ असू देत किंवा किचन स्टाफ असू देत, त्यांची जी पद्धत आहे किंवा आम्ही ती पद्धत नवीन मॅनेजमेंट चालून केलेलं आहे. फक्त इथेच मी जास्त प्राधान्य दिलं या हॉटेलला, बाकी इतर हॉटेलापेक्षा मी इथे जास्त प्राधान्य आता दिलेलं आहे. आणि आपलं स्टाफ भरपूर चांगला आहे आणि आम्ही नवीन नवीन डिशेस चालू केलेले आहेत आता. तसेच आता बीटरूट कटलेट, व्हेज लॉलीपॉप, तसेच मेथी चमन हे नवीन डिशेस आम्ही आता चालू केलं. आणि इथून पुढे सुद्धा आम्ही असेच ग्राहकांना जे चांगले हे देण्यासाठी, चव देण्यासाठी आम्ही नवीन नवीन प्रकार तयार करू शकतो.
वाईचे तरुण उद्योजक आकाशजी जमदाडे या हॉटेलचे मालक या ठिकाणी आहेत, ज्यांनी बारकाईने सर्व गोष्टीकडे या हॉटेलमध्ये पाहतात ते आकाशजी जमदाडे आपल्या समवेत आहेत. सर, काय सांगाल, मार्गशीर्ष महोत्सव आपण चालू केलेला आहात?
मार्गशीर्ष महोत्सवचा मेन मोटिव्ह म्हणजे सगळ्यात म्हणजे व्हेज जे खवय्ये आहेत त्यांच्यासाठी केलेलं आहे. म्हणजे नॉनव्हेज हे ऑब्व्हियसली सगळ्यांना आवडतच असतं, त्याच्यामध्ये काही शंका नाही. पण व्हेजमध्ये आम्ही नॉनव्हेज म्हणजे त्या पद्धतीनं व्हेज लोकांना पण तेवढे व्हरायटीज आणि तेवढं चांगले नवीन नवीन डिशेस देण्याचा प्रयत्न केलेला आहे. जसं की म्हणजे व्हेज लॉलीपॉप असेल, त्याच्यानंतर म्हणजे सगळ्या सगळ्या एजला म्हणजे सिनियर सिटीजन्स असतील, टीनेजर्स असतील, त्यांच्यासाठी पण आम्ही नवीन नवीन डिश काढल्या आहेत. चीज कॉर्न नगेट्स असतील, सिझलिंग ब्राउनी हे आमचं मेन डेझर्ट आहे जे खूप सगळ्यांना आवडतं. अशा वेगळ्या वेगळ्या डिशेसचं आम्ही हे केलेलं आहे.
नक्कीच या ठिकाणी सर आपला निवास पण आहे, आपले रेसिडेन्स पण आहे आणि हे एक उत्तम आहे. महाबळेश्वर पाचगणीवरून सुद्धा लोक या ठिकाणी येतात, याविषयी काय सांगाल?
हा, रेसिडेन्सीचा महत्वाचा विषय पण आहे आणि त्याच्यामध्ये मेन म्हणजे जे वाई आहे, वाईमध्ये खूप सारे शूटिंग्स होत असतात. त्याच्यामध्ये आत्ता सिंगम असेल पिक्चर, त्याच्यानंतर छावा मूवी जे झालेला होता, त्याचे सगळे जे ऍक्टर्स असतील, म्हणजे त्यांना पण खूप हॉटेलमध्ये ते कधी पण या रोडला आले तर आवर्जून फोन करतात, आम्ही इथंच येणार आहे, इथंच जेवणार आहे आणि इथंच राहणार आहे तुमच्याकडं. त्यांना इथला ॲटमॉस्फिअर आणि जी पॉझिटिव्ह वाईब्स असते ते कस्टमर आम्हाला स्वतःहून रिव्ह्यूज देतात, त्याचं आम्हाला खूप चांगलं वाटतं. आणि thank you. आणि स्टाफ कस्टमर्स आहेत त्यामुळं आम्ही आहे. सो thank you customer सगळ्यांना.
ज्ञानेश्वर जाधव आज खवय्ये आहेत, नुकतंच यांनी या ठिकाणी भोजन केलं. सर, काय सांगाल यश रेसिडेन्सी विषयी?
मी आत्मीयतेनं प्रथमतः यश रेसिडेन्सी यांना शुभेच्छा देतो. माझ्या आईच्या हातच्या चवीनंतर जर मला कुठली चव आवडत असेल तर ती यश रेसिडेन्सीची आहे. या हॉटेलच्या प्रांगणामध्ये प्रवेश करतानाच तामणामध्ये तरंगणारी जास्वंदाची फुलं आपलं मन टवटवीत करतात. इथला तत्पर आणि हसतमुख स्टाफ आपलं लक्ष वेधून घेतो. इथल्या पदार्थांची रुचकरता आपल्या जिभेवर दीर्घकाळ रेंगाळत राहते. म्हणून माझी सर्वांना आपणाला विनंती आहे की एकदा तरी आपण यश रेसिडेन्सीच्या या उदरभरण नोहेच्या कार्यक्रमामध्ये सहभागी होऊन या हॉटेलची चव आपल्या जिभेवर ठेवावी. सर्वांना या ठिकाणी मला या कार्यक्रमाचा भाग होता आलं म्हणून पुन्हा एकदा यश रेसिडेन्सी आणि स्टाफचं मनपूर्वक धन्यवाद.
नक्कीच उत्तम चव, त्याच पद्धतीने एक चांगली आपुलकीचं वागणं आणि उत्तम स्वच्छता हे जर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही हॉटेल यश रेसिडेन्सीला येणं गरजेचं आहे. आणि या हॉटेल यश रेसिडेन्सीमध्ये जो मार्गशीर्ष महोत्सव सुरू आहे त्याचा प्रत्येक ग्राहकानं, त्याचा प्रत्येक खवय्यानी लाभ घ्यावा. प्रशांत थोरवे, maharashtranewsmarathi, वाई.